मुंबई जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंबई जिल्ह्यातील अकरा गड किल्ले आणि तीन बुरुजांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड किल्ले, कोट, गडी, सरांची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन या चॅनलला सबस्क्राईब करा. माहीम किल्ला माहीमच्या खाडीजवळ. सायन किल्ला किंवा शिव किल्ला सायन रेल्वे स्टेशनपासून पाचशे मीटर अंतरावर आहे. वरळी किल्ला वरळी रेल्वे स्टेशनपासून पाच किलोमीटर अंतरावर. काळा किल्ला किंवा रिवा किल्ला धारावी झोपडपट्टीमध्ये आहे. बांद्रा किल्ला बांद्रा रेल्वे स्टेशनपासून चार किलोमीटर अंतरावर. शिवडी किल्ला शिवडी रेल्वे स्टेशनपासून पाच किलोमीटर अंतरावर. मढ किल्ला किंवा वर्सोवा किल्ला मढ गावापासून दोन किलोमीटर अंतरावर. माझगाव किल्ला हा किल्ला डॉकयार्ड रोड रेल्वे स्टेशनच्या बाहेर भंडारवाडा टेकडीवर आहे. ह्या व्यतिरिक्त अजून तीन किल्ले होते, Bombay fort, Dongri Durg, Saint George fort. पण आजच्या स्थितीला ह्या किल्ल्यांचे फक्त एक दोन अवशेष बाकी आहेत. एरंगल बुरुज मढ गावापासून दोन किलोमीटर अंतरावर. आंबोवा बुरुज मढ गावापासून पाच किलोमीटर अंतरावर. वडाळा बुरुज आदर्श महाविद्यालय, शांतीनगर, वडाळा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.